समाज साधना न्यूज समाजहितासाठी सदैव अग्रेसर भारतीय जनता पार्टी नांदेड जंगवादी मंडळाचे अध्यक्ष आशीष नेरळकर यांच्या चिंतन सोहळ्याचे आयोजन दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी नांदेड शहरातील अंबिका मंगल कार्यालय येथे करण्यात आले होते यावेळी भारतीय जनता पार्टी नांदेड महानगर अध्यक्ष अमरनाथ राजूरकर प्रवीण साले मिलिंद देशमुख राजू यनम विजय गंभीर यांच्यासह आधी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय यावेळी उपस्थितांनी आशिष नेरळकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या या, या अभिष्ठिंतन सोहळ्यासाठी आमदार बालाजीराव कल्याणकर दिलीप कंदकुर्ते यांच्या आदींची उपस्थिती होती जे भारतीय जनता पार्टीचे जंगवाडी मंडळाचे अध्यक्ष आहे यापूर्वी देखील महापालिकेची एक निवडणूक या वार्डातून लढवली थोड्या मताने ते पराभूत झाले होते पण तो एक जिद्दी मेहनती आणि पक्षासाठी सदैव सक्रिय असलेला पदाधिकारी आणि कार्यकर्ता आहे योगायोगाने त्याचा वाढदिवस आज आहे आणि येत्या काही महिना दीड महिन्यामध्येच महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या या वाढदिवसाच्या निमित्ताने मी संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीने श्री आशिष नेहरलकर यांना शुभेच्छा व्यक्त करतो आगा की आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीत आपण निश्चितच या प्रभागामधून एका चांगलं मताधिक्य घेऊन विजयी व्हावं गेली पाच वर्ष किंबहुना त्यापेक्षा जास्त तो सातत्याने जनतेच्या संपर्कात आहे अयोध्ये येथील प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने नांदेडमध्ये जो सगळ्यात मोठा भव्य कार्यक्रम या ठिकाणी झाला ते आमचे सहकारी मिलिंद देशमुख आणि आशिष निरलकर या दोघांनी फार सुंदर असं आयोजन त्याचं केलं होतं त्याच्यामुळे तमाम नागरिक बंधू भगिनी युवक युवती आणि वृद्ध ज्येष्ठ नागरिक या सगळ्यांसाठी विविध उपक्रमाच्या माध्यमातून जनतेच्या सेवेत तत्पर असणाऱ्या अशी சேனलकरांना आपल्या माध्यमातून मी अभिष्ट चिंतन करतो त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आपले परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला YouTube वर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा